अभिजीत हारगे व आकाश कांबळे यांच्याविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मात्र राजकीय हेतूने दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे ॲट्रॉसिटीचा गैरवापर करीत आहेत, संबंधित महिलेच्या नातेवाईकांचा आरोप. आई व भावासोबतचा वाद मिटवण्याच्या बहाण्याने महिलेस जातीवाचक शिवीगाळ करून विनयभंग केल्याप्रकरणी अभिजीत हारगे व आकाश कांबळे या दोघांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे मिरजेत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान अभिजीत हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर चुकीच्या पद्धतीने खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे ॲट्रॉसिटीचा गैरवापर करीत आहेत, असा गंभीर आरोप संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. तर राजकीय हेतूने पोलिसांच्यावर दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि माजी नगरसेविका संगीता हारगे यांनी केला आहे. राजकीय मैदानात थेट लढत देण्याऐवजी चुकीच्या पद्धतीने मैदान सोडून खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, असा गंभीर आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी केला आहे. राजकीय स्वार्थासाठी पोलिसांच्यावर दबाव टाकून गुन्हा दाखल करणाऱ्या नेत्यांच्या विषयी CCTV फुटेजची माहितीच्या अधिकारात मागणी करण्यात आली आहे. दोनच दिवसात या नेत्याचं नाव उघड केलं जाईल, असेही माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितले. तर या खोट्या केसबाबत पोलीस अधीक्षकांच्याकडे तक्रार देण्यात आली असून या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी, अशी मागणी माजी नगरसेविका संगीता हारगे यांनी केली आहे.
बोलू. सर्व पत्रकारांचं मनापासून अभिनंदन. इथं आल्याबद्दल तुमचं स्वागत करतो. मी कांबळे कुटुंबातील एक घटक आहे, ज्या पीडित महिलाबरोबर हे झालेलं असं तिनं खोटा गुन्हा नोंद केलेला आहे. तिच्या कुटुंबातील मी एक घटक आहे. गुन्हा खोटा असल्याचं कारण मी 100 नाही, 1001% सांगू शकतो, कारण ते माझ्या कुटुंबात घडलेलं आहे. अभिजीत हारगे हे मला माझ्या वडिलांसारखे आहेत. गेले 20 ते 30 वर्ष त्यांच्या घराशी आमचा संबंध आहे. आमच्या वडिलांचा आणि त्यांची मैत्री हे गेले 25 ते 30 वर्ष आहे. दादांचं वय अतिशय 10-15 वर्ष असतानापासून त्यांची मैत्री आहे आणि आम्ही लहानाचं मोठं मुळात दादांच्या कुटुंबात झालेलं आहे. आम्हाला संगीता काकूंनी काकूंसारखं बघितलं आहे, आमच्या आईसारखं बघितलं आहे. आम्हाला अभिजित अंकलनी आमच्या वडिलांसारखं बघितलं आहे. आमच्या वडिलांचं निधन 2020 नंतर झाल्यानंतर माझ्यासाठी जी यंत्रणा लागेल किंवा कुठली आर्थिक असू दे नाहीतर शैक्षणिक असू दे, मला सर्वांसाठी मदत फक्त एकच माणसाने केलं आहे, ते अभिजित दादांनी केलेलं आहे. ते मला वडिलांसारखे आहेत. मुळात वडील असं कोणत्या मुलीबरोबर करू शकतील असं हे घडूच शकत नाही मुळात.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, कुणाच्या तरी सांगण्यावरून पण त्या व्यक्तीलाही कळायला पाहिजे की आपण कुणाविरोधात गुन्हा दाखल करतोय आणि त्या गुन्ह्यात काही बोलतोय आणि काही नाही. लहानाचं मोठं एकाच्या अंगाखांद्यावर होणं आणि त्याच्या विरोधातच हा गुन्हा दाखल करणं हे अतिशय लज्जास्पद आहे. मला त्या व्यक्तीला कुटुंबाचा घटक म्हणण्याची तिची लायकी नाही आहे आणि ज्यांनी फक्त राजकारणाचा स्टंटसाठी हे केलेलं आहे त्यांना तर काय ते बोलण्याच्या लायकीचेच नाही आहेत. मुळात वार्ड क्रमांक 20मध्ये आकाशभैया कांबळे यांची वाढती लोकप्रियता आणि अभिजित दादा हारगे यांचं एकमार्गी निवडून येणं त्या व्यक्तीला पटत नाही. मुळात त्या व्यक्तीलाच अभिजित अंकलनी निवडून आणले ही सगळ्यात मोठी चूक अभिजित अंकलची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अभिजित अंकलनी जर त्यांना साथ दिली नसती तर तो व्यक्ती मिरजेत पाय ठेवायच्या लायकीचा नाही. इलेक्शन विलेक्शन हे सगळं नंतर, पण जे आत्ता जे सगळं चालू आहे ते माझ्या कुटुंबात चालू आहे. ह्या कुटुंबाचं पूर्ण राजकारणात विलीन केले त्या व्यक्तीने, त्या व्यक्तीने विलीन केले. ते आता ते संबंधित पीडित महिला जे म्हणते की असं केलं आहे तसं केलं आहे, म्हणजे जे काय असेल, आता मला माझी आयडेंटिटी लपवून बोलायला या आमच्या वकिलांनी सजेस्ट केलं आहे, नाहीतर मी पूर्णपणे सांगतो की त्यांचं नाव असं माजी नगरसेवक आहेत ते योगेंद्र थोरात म्हणतेले. दरवेळेला त्यांना काही बाकीचं सुचत नाही. जे ओपन कास्टमधले जे कोणी असतील ज्यावेळी त्यांनी ते फक्त ॲट्रॉसिटी गुन्हाच दाखल करतात, बाकी ते काही करू शकत नाहीत, त्यांच्या हातून काही होत नाही आणि ते काही करू शकत नाहीत, ना राजकारणात ना त्यांच्या आयुष्यात ना कशात. फक्त अदर कास्टचा व्यक्ती दिसला की ॲट्रॉसिटीचा गैरवापर करायचा. गेले 10 ते 12 वर्ष तेच हे करत आहेत, बाकी त्यांच्या हातून काही होत नाही, काही होऊ शकत नाही. त्यामुळं पोलीस प्रशासन, मीडिया किंवा आपण सर्वांना मला एक विनंती आहे की अभिजीत हारगे आणि आकाशभैया कांबळे यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तुमच्यामार्फत ते सगळ्यांना कळू दे की हा गुन्हा पूर्णपणे खोटा आहे आणि ते साध्य येईल. त्याचे प्रूफ पण आमच्याकडे आहेत, ते आम्ही सबमिटसुद्धा केलेले आहेत. आणि तो व्यक्ती आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती म्हणत होतं की गुन्हा दाखल करायला नको, गुन्हा दाखल जुलै महिन्यात झालेला आहे 16 तारखेला, तर आतमध्ये जाऊन तो गुन्हा मागं घ्यायला आमच्या घरातील कुटुंबातील एक व्यक्ती गेलेली. त्या कुटुंबातील व्यक्तीला परत हे करून की नाही तुम्ही गुन्हा दाखलच करायचा, तुम्ही गुन्हा दाखल केला नाही तर तुमच्यावर हा गुन्हा उलटा होतोय, हा अट्रॉसिटी आहे आणि तुम्हाला परत अडचण येते, हे म्हणून परत त्यांनी शुक्रवारी रात्री 7 ते 2 पोलीस स्टेशनमध्ये बसून तो गुन्हा राजकीय दबावाने नोंद करायला लावला. एवढंच.